मी महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांची चळवळ उभा केली, महाराष्ट्रभर युवक काँग्रेसची युवकांची चळवळ उभा केली आणि तालुक्यात पाऊल टाकलं ते तालुक्याच्या प्रश्नासाठी टाकलं. मला आमदार करा म्हणून कधी मी कटोरा पसरला नाही, पण मी तुम्हाला सांगत होतो, तुमच्या वाडवडिलांनाही मी सांगितलेलं आहे, जे 90 साली होते बरेच जण आज नाहीत या ठिकाणी, अनेक जण त्यात मला आशीर्वाद देत आहेत, मला साथ देत आहेत. माझ्यासाठी खिशात 5-50 रुपये खर्च करणारे अनेक जण स्वर्गात गेले. दिवस दिवस माझ्याबरोबर फिरत असतात. मिसाळ गुरुजी तर बसले. 90ला मी राजकारणात आल्यापासून आजतापर्यंत दौऱ्यावर मी निघालो, गाडी आली का गुरुजी बसल्यानंतर रात्रीची पहाटे 3ला घराकडे जातो. अशी माणसं राबली माणसाने कष्ट केले. एन.के. पाटील अशी अफाट माणसं आहेत की ज्यांनी ही चळवळ हातात घेतली. अनेकांना या त्रास झाला, माझ्याशी बोललं म्हणून अनेकांच्या बदल्या झाल्या, अनेकांना गाठून मारहाण करण्यात आली, परंतु हा लढा थांबला नाही, चळवळ थांबली नाही. आणि चौगुले साहेब मी आज समाधानी, आमदार तर या जनतेनंच मला केलं, परंतु जे स्वप्न आपण पाहिलं होतं, आजही तुम्ही माझी कॅसेट काढून बघा, सागर पटलाकरची कॅसेट आहे, तहसीलदार कार्यालयाच्या समोर टेबलावर उभा राहून मी केलेले भाषण आहे. त्या भाषणात या तालुक्याला कुठून कुठून कसं पाणी येतंय मी बोललो, ते सगळं पाणी मी आणलेलं आहे, त्यातलं एक थेंब पाणी मी राखलं नाही. मी माझ्या माय बाप जनतेला दिलेलं संपूर्ण वचन पूर्ण केलं. मी अडकलो होतो ते उजनीत अडकलो होतो. आणि दादांना आता सांगितलं, साहेब मला दवाखान्यात बघायला मी त्यातून एकच बोललो, फक्त तुमची सही राहिली साहेब, माझं काम होतं. सावदा गावाचा प्रश्न निर्णायक मार्गी लागतोय. माझा दुष्काळी गाव होता, रोजीरोटी करायसाठी मुंबईमध्ये ऊस तोडीला जाणारी माणसं होती. आम्ही दिवाळी आमच्या घरात करायची, सुगंधी तेलाचं उटणं आमच्या बहिणीला आमच्या हाताला लावायचं, दोन दोन हांडं गरम पाणी घेऊन आम्ही आंघोळ्या करायचो.
आणि ऊस तोडीला गेलेल्या त्या माणसाला पाणी तापवायला सुद्धा तिथं भांडं नाही. त्यांचे भाऊ झाले, त्यांना लाडू नाही, त्यांना कानोला नाही, बाजरीच्या भाकरी मटकीची आमटी खायची. ट्रॅक्टरचा ट्रकचा हॉर्न वाजला का झोपेतनं उठायचं, कोयतं घेऊन पळायचं, मोळ्या उचलायच्या आणि ट्रक भरायची, ट्रॅक्टर भरायचे. हे जीवन माझ्या तालुक्यातल्या जनतेला जाण्यावर राहिले. ही जनता माझ्या डोळ्यासमोर 24 तास जात. मी कुठेही असलो तरी ही जनता माझ्या डोळ्यासमोर, माझा तरुण माझ्या डोळ्यासमोर. आज प्रश्न सोडवताना तरुणांचा प्रश्न थोडा माझा मागे राहिला. आता चौगुले साहेबांची माझी सविस्तर चर्चा झाली. पुढच्या आठवड्यातच सांगोल्याला मी MIDC जाहीर करतोय हे तुम्हाला मी शब्द दिला. आणि ते एकाच कोपऱ्याला करत नाही, 7 जिल्हा परिषद गटात 7 MIDC उभा राहतात. टाळी वाजवा. कोळ्याच्या माणसानं मौदाला नोकरीला नाही, कोळ्यातच नोकरी करायची. जवळ्या पोरानं जवळा गटात जवळ्यातच नोकरी करायची. सगळी व्यवस्था केली, पत्र तयार आहे, सामंत साहेबांची सही झाली. एक मीटिंग चौगुले साहेब मी लावतोय गेले गेले, कोणताच प्रश्न तालुक्याचा ठेवायचा नाही. मी साहेब एक वाक्य कायम माझ्या जनतेला सांगतो, कायम की सांगोल्याचं बारामती करीन त्या दिवशी प्राण सोडून. ते काय बारामती करायचं माझं भांडण नाही, पण त्या चुलत पुतण्याने एवढा तालुक्याचा विकास केला आहे. का आम्ही महाराष्ट्रातला आहे, आम्ही मराठी माणसं आहे, आम्ही इकडे एका बाजूला जायचं वसईला मातीचं काम कराय खांदायला, आणि तुमचा 3 एकर रान असलेला बंगला, 3च एकर रान आहे. माझा अनेक दोस्त आहे, बघा तुझं 3 एकरा सातबाऱ्यात तुझा एवढा मोठा बंगला, माझ्या बापाचा सातबारा काढला तर सगळा मिळून 275 एकर, तू लगा घर नाही राहायला आम्हाला. ही आपली अवस्था कशा पाहिजे?
पाणी ही जीवन आहे, पाणी ही ताकद आहे. पाण्यात पैसा आहे. लक्ष्मी कुठं नांदती तर ती पाण्यात नांदती. पाणी आता आलेलं आहे, फक्त पिकवायला तुम्ही चालू करा. आता या वर्षात सर्वच्या सर्व गावं पाण्याखाली येणार आहेत, एकही गाव राहणार नाही. कामं चालू या महिन्यात होते. टेंभूचं टेंडर निघालेलं आहे, काम खरमाट्याला मिळालं आहे, काम चालू झालेलं आहे. म्हैसाळचं टेंडर आता निघतंय. उजनीचं टेंडर 29 ऑगस्टला फुटतंय, कुठल्या तर कॉन्ट्रॅक्टरला मिळेल आणि काम चालू होईल. निवडणुकीच्या आधी सगळी कामं सगळ्या नळ्या पटांगणात तुम्हाला दिसतील, एवढा शब्द मी या ठिकाणी देतो. विरोधकाच्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आता दादानं विषय काढायला नको होता, काढला. बापूची किडनी गेली, लिव्हर गेलं, आतडं फुटलं, काय लगा हे पोटातलं सगळं गबाळ हातानं काढतो, तुम्हाला भेट देतो तरी 25 वर्ष अजून भरत नाही. असले हाड आहे, त्या हाडाच्या नादाला लागू नका. ज्यांना ऑपरेशन केलं त्या डॉक्टरला फोन लावून देतो, अजून विचारा, ती एक जण हित आहे, लय पोलाद आहे. 250 कणसं एका वेळी खाणारा माझा बाप होता. 16 पोळ्या खाणारी आई होती. बापाच्या रक्तातनं आईच्या उदरातनं कलावतीचा मी जन्म घेतलाय. माझं वय मोजायच्या भानगडीत पडू नका. आबासाहेबांनी 94 पूर्ण केली, 95 पूर्ण केल्याशिवाय अजिबात जात नाही. काय तुम्ही काळजी करू नका, माझ्यावर सोडा तुम्ही, माझं शरीर माझ्यावर सोडा. मी ह्या शरीरात मालक आहे, तुम्ही का मालक व्हायला लागलाय माझ्या पोटात? कुठं नको नका. माझं 7 ॲक्सिडेंट झाले. 7 ॲक्सिडेंट म्हणजे माझी मीच त्या गाडीतनं उठलोय, माझी मीच दुसऱ्या गाडीत बसतोय, माझी मी दवाखान्यात गेलो, नीट होऊन कळायच्या आधी घरी बी आलो. जीवन हे हिमतीजवळ असतं. मला आज आनंद आहे, एक जिगरबाज सातारा जिल्ह्यातला माणूस, त्यांच्याविषयी मला कण ना कण माहिती. त्यांनी ज्याला मुलगा मानलं होतं त्याला मी मुलगा मानत होतो. सागरचा मानलेला भाऊ दत्ता गोडके, दत्ता गोडके यांच्याकडे कायम गेला का त्यांच्याकडे असायचं, पण हिथं आला का नाना या बंगल्यावर मुक्कामाला 10-10 दिवस राहायचे. विषय निघाला सांग, पंढरपूर कॉलेजवर माझ्यावर हल्ला झाला.
कारण माझा एक दोस्त होता, तालुक्यातलाच आहे आणि माझ्या डोक्यात रक्त. गावात बातमी गेली त्यावेळी मला काही शहाजी बापू म्हणायचं, तुम्ही वर जातो शहाजाच म्हणायचं, शहाजाला लागले ते शहाजाचं टकोरू फुटले. अख्खी वडराची गल्ली सगळ्या बायका पळत सुटल्या होत्या कॉलेजवर. सगळ्या मास्तरांची गचुरी धरली होती, आमच्या पोराला का मारतो, कुणी मारलं. कॉलेज सगळं घाबरून गेलं. दुर्पा मावशी होती 60 फूट उंचीची, ज्यांनी मला मारलं ती पोरं झालं की उचलून आपटायची. त्या समाजाने माझ्यावर प्रेम केलं. कुणाच्याही घरात मटण असलं का मला निमंत्रण आलं की ह्यांच्या गल्लीच्या शहरात आणि आम्हा दोघात एक अतूट नातं आहे. ते हनुमानाचे भक्त आहेत आणि मी बाळपणापासून हनुमानाचा भक्त. आणि जे बजरंगबलीचा भक्त असतो त्याला आयुष्यात काहीच कमी पडत नसतं, एवढं तुम्ही घरात टाळी वाजवा. महाबली जय बजरंगबली आपल्या पाठीशी उभा आहे, आपली सगळी स्वप्न साकार होतात. आणि आज बजरंगबलीच्या रूपानच एकनाथजी शिंदे आपल्या पाठीशी उभा. बजरंगबलीचा अवतार असल्यासारखं खंबीर एक नेतृत्व, आणि हे नेतृत्व आपल्या पाठीशी, आपल्या तालुक्याच्या जनतेच्या पाठीशी उभा आहे. सांगोला तालुक्याच्या सुखदुःखाशी त्यांचं मन हे जोडलेलं आहे आणि म्हणून तालुक्याचा प्रत्येक प्रश्न ते जिव्हाळ्यानं हाताळतायत, सोडवतायत, त्याचा निर्णय घेतात. आज शहाजी पाटलाला तुम्ही आमदार करायचा, तुम्ही आज आमदार करायचा आहे शिवसेनेला, तुम्ही आमदार करायचा आहे एकनाथजी शिंदे साहेबांची शक्ती वाढवणाऱ्या माणसाला तुम्ही आमदार करायचा आहे. हे नेतृत्व 2.5 वर्षात 2.25 वर्ष फक्त मिळालं. 2.25 वर्षात किती निर्णय घेतले तुम्ही निर्णय वाचू सुद्धा शकणार नाही एवढे निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले आहेत. असं नेतृत्व ह्या राज्याला मिळालं. सातारच्या डोंगरातल्या कपारीत जन्माला आलेलं आणि आनंद दिघे साहेबांच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने नाला सोपारा ठाणे जंगल पार सगळं पालथं घातलेलं हे नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाची ताकद वाढवण्यासाठी त्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसानं सगळी ताकद पणाला लावली पाहिजे आणि हा तालुका संपूर्ण शिवसेनामय झाला पाहिजे, हीच माझी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापूसाहेब, आपण अनमोल असं मार्गदर्शन केलं. प्राथमिक स्वरूपात एक तीन फक्त पत्र द्यायचे, बाकीचे पत्र पदाधिकाऱ्यांचे वाटण्यात येतील.